नमस्कार, AapulakiVivahSansthet आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण AapulakiVivahSanस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र खिरीड सर यांची मुलाखत घेणार आहोत. मुलाखतीचा विषय आहे कुटुंब संस्थेमध्ये किंवा कुटुंबामध्ये लग्न ठरवताना मैत्री आणि संवाद नसल्यामुळे काय परिणाम होतात, या संदर्भात आज मुलाखत घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, कुटुंबामध्ये एक प्रकारे संवाद राहिला नाही, नातेवाईकांमध्ये, मुलामध्ये, त्याच्या वडिलांमध्ये, त्याचा परिणाम खरंच लग्न लवकर न होण्यास होतो का, किंवा त्याचा कोणता परिणाम होतो?
संवाद आणि मैत्री हा असा विषय आहे की घरात असणारे 4-5 पात्र, म्हणजे 4-5 पात्र म्हणसाल तर मुलगी, आईवडील, भाऊ, एखादी बहीण, एवढाच प्रपंच आज विभक्त कुटुंबामुळे झालेला आहे. मग चुलता चुलती वगैरे ते विभक्त कुटुंबात येत नाही, ते थोडेसे दूर झालेले आहेत. पण ह्या 4-5 लोकात संवाद राहिला नाही किंवा मैत्री राहिली नाही आहे. कारण आज धावतं युग आहे, पैशाचं युग आहे. ह्या पैशाच्या धावत्या युगात, गतिमान युगात प्रत्येकाला वेळ कमी आहे आणि वेळेचा अपरिहार्य होऊ नये म्हणून प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या कामात व्यस्त होतो आणि त्या कामात व्यस्त असल्यामुळे संवाद कमी झालेले आहेत. म्हणजे समजा आई मुलीची आई समजा 6 वाजता येत असेल तर मुलाचे वडील 10 वाजता येतात, भाऊ 11 वाजता येतो, एखादी बहीण असेल तर ते 8-9 वाजता येते. म्हणजे ही 8 तासाची किंवा 12 तासाची यांची ड्युटी असते. 8 तासावाला लवकर येऊ शकतो, 12 तासावाला त्याचा 12 तास ड्युटी संपल्याशिवाय किंवा त्याचा येण्याचा टाईम अजून एखादा तास वाढला, 2 तास वाढले तर तो तिथपर्यंत पोहोचत नाही. ते थकलेले असतात, त्याच्यामुळे संवाद संपलेले आहेत, मैत्री संपलेली आहे. प्रत्येकाला ज्याच्या ज्याच्या कामाची घाई झालेली आहे. पैशाच्या युगात पैसे कमवणं हा गरजेचा विषय झालेला आहे. धावत्या युगात धावावं लागतं, पळत्या युगात पळावं लागतं. याच्यामुळे संवाद हा एकमेकांशी राहिलेला नाही आहे. आता राहिला प्रश्न, ते काय करतात, विवाह संस्थेकडे जातात, कुठल्याही माझी AapulakiVivahSanstha म्हणजे माझ्या संस्थेकडे येतील किंवा कुठल्याही विवाह संस्थेकडे जातील. विवाह संस्थेकडे डाटा दिला की फक्त त्यांची मागणी असते डाटा पाठवा. मग त्या संध्याकाळी कुणीतरी मुलाच्या आईच्या किंवा मुलीच्या मुलाच्या कुणाच्या तरी व्हॉट्सअपला तो डाटा जातो. मग तो संवाद ते निर्णय घ्यायला त्यांना 8 दिवस लागतात. का तर ह्या धावत्या युगात त्यांची भेट होत नाही किंवा बोलणं होत नाही आहे किंवा एकमेकाला पाठवून ते निर्णय क्षमता नसते, निर्णय घेता येत नाही, म्हणून वेळ जातो. आणि मुलीकडनं जास्तीत जास्त वेळ लागतो, मुलाकडनं पण तसाच वेळ लागतो की त्याचे होकार नकार यायला. मी काम करतो, मुलीकडनं जास्तीत जास्त 8 दिवस लागतात होकार नकार यायला, कारण संवाद होत नाही, मैत्री होत नाही आहे. संवाद मैत्री न झाल्यामुळे निर्णय क्षमता राहिली नाही आहे, निर्णय क्षमता संपलेली आहे.
ती निर्णय क्षमता संपण्यासाठी संवाद आणि मैत्री ही घरात होणं गरजेचं आहे. घरात एकत्र कुटुंब संध्याकाळच्या जेवणाला तरी एकत्र पाहिजे, ही पूर्वीची धारणा आजही तशीच असावी असं मला वाटतं.
सर, जो संवाद तुटलेला आहे कुटुंबामध्ये, आईवडिलांचा मुलामुलींचा जो काही संवाद तुटला आहे, त्यामागे कामाचा अतिरिक्त ताण किंवा सोशल मीडिया यामध्ये गेलेला वेळ, हे पण घटक कारणीभूत आहे का?
नक्कीच. मी मगाशी म्हणलं ना, धावतं युग, पैशाचं युग, गतिमान युग, हे जे मी मगाशी जे विषय मांडले त्या गतिमान युगात किंवा सोशल मीडियामुळं वेळ नाही राहिला.
हो.
प्रत्येकाला एकमेकाशी बोलण्यामुळं वेळ नाही राहिलेला, प्रत्येकाला एकमेकाशी चर्चा करणं हा वेळ राहिलेला नाही आहे. म्हणजे मैत्री आणि संवाद कमी झाला आहे. म्हणून हे जास्तीत जास्त प्रॉब्लेम लग्नाचे वाढलेत. वय वाढतं कारण त्याला तेच आहेत, निर्णय क्षमता संपलेली आहे, निर्णय क्षमतेला वेळ जातो, तो इमिजिएट निर्णय घ्यायला पाहिजे तो घेतला जात नाही आहे.
शक्यतो विचारांची देवाणघेवाण त्यामध्ये नसल्यामुळे मुलामुलींचं लग्न हे उशिरा होत चाललेलं आहे किंवा त्यांच्यात एक वेळ वाढत चालला आहे, असं आपलं मत आहे का?
नक्कीच, कारण ही विचारांची देवाणघेवाण होत नाही म्हणून निर्णय क्षमता नाही.
हां.
निर्णय क्षमता कधी होती, ते कुटुंब एकत्र असेल, त्या कुटुंबातल्या सगळ्यांमिळून निर्णय घ्यायचा असतो. एक माणूस कुठलाही निर्णय घेऊ शकत नाही आहे, त्यामुळं तो संवादाला किंवा मैत्रीला एकत्र यायला काहीतरी वेळ लागतो.
यावर काय उपाययोजना करूशी वाटते आपणास?
मगाशी सांगितलं की पूर्वी जसं एक कुटुंब जी 4-5 घरात लोकं आहेत त्यांनी संध्याकाळचं एकत्र जेवण करणं हा एकमेव उपाय आहे. आणि एकत्र जेवण केल्यानंतर एकत्र जेवताना गप्पा मारणं, लग्न या संस्कृतीवरती किंवा घरातल्या इतर अटीशर्तीवरती आणि परत संवाद होऊन त्याचे निर्णय घेऊन लगेच विवाह संस्थेला कळवले तर तुम्हाला मदत होईल विवाह संस्थेकडनं.
एकत्र फिरायला जाणे, एकत्र गप्पा टप्पा मारणे किंवा एकत्र मनोरंजनाचे कार्यक्रम पाहणे, यामुळे कुठेतरी संवाद जुटत जाईल का?
नाही, मनोरंजन फिरायला जाणं हा मुद्दा वेगळा आहे.
हां.
माझा मुद्दा सरळ एकच आहे की घरात संध्याकाळचं जेवण, रात्रीचं जेवण एकत्र कुटुंबाने घ्यावं. कुटुंबाने जेवण एकत्र घेणं म्हणजे संवाद होणं, मैत्री होणं आहे.
हां.
आज तुम्ही जर एकत्र जेवत नसाल, प्रत्येकाचे टाईम वेगवेगळे असेल, तू जेवून घे मी येतो नंतर, तू जेवून घे मी नंतर येतो, या अशा गोष्टीमुळं संवाद आणि मैत्री राहिली नाही. ज्याचा जो येतो त्याचा तो जेवून घेतो, झोपू जातो, ज्याचा जो येतो तो त्याचा आवडतो, झोपी जातो. अशी ज्या गोष्टी घडल्यात त्या गोष्टी घडू नयेत म्हणून रात्रीचं जेवण एकत्र असणं कुटुंबाचं आत्ताच्या धावत्या युगात, गतिमान युगात, पैशाच्या युगात फार गरजेचं आहे. तर तुमच्या मुलामुलींचे लग्न ठरण्याला तुम्हाला विवाह संस्थेला मदत करता येईल.
एकंदरीत हा जो काय संवाद तुटल्यामुळे जो आदरभाव आहे तो कुठेतरी नष्ट होत चाललेला आहे का?
नाही, असं नाही आहे. गतिमान युग आहे, पैशाचं युग आहे, प्रत्येकाला गतीप्रमाणे पळावं लागतं. पैसे कमवण्याची गरज आहे, कारण गरजा वाढल्यात आणि त्या गरजा पुरेपूर करण्यासाठी पैशाची अत्यंत गरज असते. त्यामुळे गतिमान युगात, पैशाच्या युगात पळावं लागतं. त्यामुळे संवाद तुटला तरी पण त्यांनी असं संध्याकाळचं एक टाईमचं तरी जेवावं, म्हणजे ते संवाद आणि मैत्री होईल.
कुठले कुठले उपाय असू शकतात यावर?
नाही, हा बेस्ट पर्याय आहे, इतर पर्याय काहीच नाही आहेत.
हाच बेस्ट.
तर तुमचे संवाद होतील आणि मैत्री होईल आणि तुमचं मुलामुलीचं लग्न ठरवायला तुम्ही सपोर्ट करणं गरजेचं आहे विवाह संस्थेला.
फक्त अशा रीतीनं <clears throat> आपुलकी विवाह संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र खिरीड सर यांनी सांगितलं आहे की मैत्री आणि संवाद कुठेतरी तुरळक होत चालल्यामुळे, तुटत चालल्यामुळे लग्न होण्यास उशीर होत आहे. आणि हे आपुलकी विवाह संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र खिरीड सर यांनी नेमकं कारण हेरलेलं आहे की आज कुटुंबामध्ये संवाद राहिलेले नाही किंवा एकत्र न जेवणे, एकत्र फिरायला न जाणे आणि इतर काही सोशल मीडियाचा होणारा भडीमार यामुळे लग्न उशिरा होत आहे किंवा जो मैत्री आणि जो संवाद तुटत चाललेला आहे, मैत्री आणि संवाद तुटल्यामुळेच लग्न मात्र उशिरा होत आहे, असं आपुलकी विवाह संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र खिरीड सर यांनी सांगितलेलं आहे. धन्यवाद.
धन्यवाद.